तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनल ध्येय कोचिंग क्लासेसमध्ये. मित्रांनो, आता आपल्याला बघायचं आहे सराव संच दहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे आपला, बेरीज करा सहा अपूर्णांक एक छेद तीन अधिक दोन अपूर्णांक एक छेद तीन. मग सोडवताना बघा, यामध्ये मी तुम्ही जर माझे व्हिडिओ रेग्युलर जर बघत असाल तर त्यामध्ये मी तुम्हाला डायरेक्टली करायला सांगितलेलं आहे ऑलरेडी. तर यामध्ये कसं करायचं बघा, साईन त्रिक अठरा, अठरा आणि एक एकोणावीस, एकोणावीस आणि छेदामध्ये किती असतात तीन, अधिक इकडे बघा तीन दुने सहा, सहा आणि एक सात आणि छेदामध्ये तीन. तर बघा आन्सर काय येणार, एकोणावीस अधिक सात तर ते होता सव्वीस, म्हणजेच सव्वीस छेद तीन असं येणार आपलं उत्तर. ठीक आहे, आता याला सोडवताना चार एक चार, चार आणि एक पाच, पाच छेद चार अधिक तीन दुने सहा, सहा आणि एक सात, सात छेद दोन. तर तुम्ही जर इथं व्यवस्थित बघितलं तर यामध्ये तुम्हाला छेद समान दिसतोय का? नाही. आता यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे बघा, इथं चार दिले, इथं दोन दिलेलं आहे, बरोबर. आता कुठल्याही अपूर्णांकाची बेरीज करताना अगोदर आपल्याला छेद समान करावा लागतो, राईट. तर मग छेद समान करताना अगोदर याचा छेद समान करावा, कारण की बघा दोनच्या पाड्यामध्ये चार आहे म्हणून दोनला आपण चार बनवू शकतो. मग दोनला चार बनवताना दोनला काय करायचे, चारने गुणायचे. जसं की असं होणार बघा, ते समोर काय होईल बघा, पाच छेद चार जसा तसा राहील, अधिक बघा आपण काय करणार, ह्या स-, हे जे समीकरण आहे सात छेद दोन याला आपण दोनने गुणणार. मग सात गुणिला दोन, दोन गुणिला दोन काय होणार बघा पुढे, पाच छेद चार तसाच राहणार, अधिक सात दुने चौदा आणि बे दुने चार. बघा इथं छेद समान झालेला आहे आपला. मग मग चौदा आणि पाच अंशाची काय करायची, बेरीज करायची. मग चौदा आणि पाच एकोणावीस, एकोणावीस छेद चार असं आपलं उत्तर येईल. ओके, चला पुढे जाऊया. पुढील उदाहरण आपल्याला दिलेलं आहे पाच अपूर्णांक एक छेद पाच अधिक पाच अपूर्णांक एक छेद पाच अधिक दोन अपूर्णांक एक छेद सात असं उदाहरण आपल्याला दिलेलं आहे. याचं सोडवताना पाच पाचा पाचा पंचवीस आणि एक सव्वीस होणार, सव्वीस छेद पाच अधिक सात दोन्ही चौदा आणि एक पंधरा, पंधरा छेद सात. याला सोडवण्याच्या दोन पद्धती असतात बघा. सातने गुणून तुम्ही छेद समान करू शकता आणि याला पाचने गुणून छेद समान करू शकता. आणि यामध्ये तुम्ही क्रॉस मल्टिप्लाय आपण तिरकस गुणाकार करून सुद्धा आन्सर काढू शकतो. तर कसे काढायचे बघा. मग इथं बघा सव्वीसला सातने गुणावे लागेल आणि पाचला पंधराने गुणावे लागेल. तर मग करूया बघा, सायन्स आता बेचाळीस, सायन्स आता बेचाळीस हातचे झाले चार, सात दोन्ही चौदा, चौदा आणि चार अठरा, अधिक पंधरा पाचे पंच्याहत्तर छेद साता पाचा पस्तीस असे होणार. आणि मग करावं लागेल आपल्याला बेरीज, तर पाच आणि दोन सात, त्यानंतर सात आणि आठ पंधरा, हातच्याला एक, एक आणि एक दोन, म्हणजेच दोनशे सत्तावन्न छेद पस्तीस असे आपले उत्तर यामध्ये येणार. ठीक आहे, ओके.